अतिशय लहान वयामध्ये हुशार आणि चुणचुणीत असा विद्यार्थी, एकोणीसशे एक्क्याऐंशी दहावीच्या बॅचचे टॉप टॉपर असे विद्यार्थी, त्यानंतर मेकॅनिकल इंजिनियर म्हणून त्यांनी पदवी प्राप्त केली. दरम्यानच्या काळात त्या काळात नोकरी नसताना खरं तर समाजसेवेची प्रचंड आस असलेला आमचे बापूसाहेब शिवसेनेच्या माध्यमातून अकोला तालुक्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये ज्यांनी शिवसेनेची खरं तर प्रचार आणि प्रसार केला.
बापूसाहेब बाळासाहेब देशमुख यांचा अभिष्टचिंतन सोहळा कोतुळ येथे निवृत्ती महाराज देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाला.
अतिशय सुंदर असा क्षण.
बापूसाहेब देशमुख हे देशाच्या संरक्षण विभागातून निवृत्त झाले आहेत.
वारकरी संप्रदायाचं महाराष्ट्राचं भूषण
कोतुळ येथे इंद्रप्रस्थ लॉन्स येथे हा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात पार पडला.
हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्माननीय सौभाग्यवती अलकाताई विनंती असेल पुढे यावं.
यावेळी बापूसाहेब यांच्या अष्टपैलू या स्मरणिकेचं प्रकाशन निवृत्ती महाराज देशमुख यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं.
अभिष्ट चिंतन या ठिकाणी संपन्न होतोय.
प्रास्ताविक राजेंद्र पाटील यांनी केलं, तर सूत्रसंचालन रवी आरटे यांनी केलं. याप्रसंगी समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख, निवृत्ती सनदी अधिकारी बी जे देशमुख, मनसेचे नेते गणपतराव महाले, शिवसेना तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ, आप्पासाहेब केसेकर, भारतीय जनता पक्षाचे जालिंदर वाकचौरे, महेश नवले, अगस्ती कारखान्याचे संचालक प्रदीप हासे, मनोज देशमुख, माधवराव तिटमे, कोतुळचे माजी सरपंच राजेंद्र देशमुख, योगेश देशमुख, विश्व हिंदू परिषदेचे गणेश धुमाळ, बजरंग दल तालुका प्रमुख राहुल ढोक, राजाराम महाराज स्मारक अध्यक्ष प्रदीप भाटे आदी कार्यकर्ते मोठ्या
धन्यवाद. मान्यवरांना विनंती आपण स्थानापन्न राहावं. मान्यवरांना विनंती आहे आपण स्थानापन्न राहावं. यानंतर हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतायत.
हा ते पुस्तक
संख्येने उपस्थित होते. Swarajya Maza साठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
खरं त्यांचा संपूर्ण जीवनपट या स्मरणिकेमध्ये आहे. हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख यांच्या शुभ हस्ते सन्माननीय बापूसाहेब देशमुख यांच्या स्मरणिकेचं प्रकाशन आपण या ठिकाणी संपन्न करणार आहोत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी स्वागत करूयात. अर्थात बापूसाहेबांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत या सगळ्यांच्या. आज त्यांच्या स्मरणिकेचं प्रकाशन होतंय. सर्व संपूर्ण त्यांचा जीवनपट या निमित्तानं आपल्याला वाचायला मिळणार आहे. अनु
अतिशय अतिशय आनंदमय प्रसंगी उपस्थित श्रेष्ठवरील मान्यवर, सर्व थरातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्व कार्यकर्ते, उपस्थित माता बंधू भगिनींनो, अभिष्टचिंतन सोहळ्याच्या उपस्थितीमध्ये आपल्याला आज एक नाविन्य घटना अशी की आपण एखाद्या कार्यक्रमाचा अध्यक्ष होणे इतकं मोठं नाही, पण आपल्याच गावात आपल्याच घरात आणि आपलाच कार्यक्रम असल्यामुळे मी ते थोडंसं मान्य केलं. नाही तर इतके मोठी माणसं आपण नाहीत की एका अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या अभिष्टचिंतनाला आपण अध्यक्ष व्हावं, पण आपल्याच मातीतला आणि आपलाच कार्यक्रम असल्यामुळं थोडंसं ते स्वीकारलं मी. बाबासाहेबांबद्दल सांगायचं म्हणजे एक गोष्ट सांगतो. माणूस कोणताही मोठा व्हायचा असेल तर त्या व्यक्तीला मोठं होण्यासाठी तीन गोष्टी आवश्यक असतात. स्वतःचं प्रारब्ध अनुकूल पाहिजे, आईवडिलांचे संस्कार पाहिजे, आणि तिसरी गोष्ट स्वतःची कष्ट करून परत कष्ट करण्याची तयारी पाहिजे. ह्या जगामध्ये जर आत्तापर्यंत जेवढी विद्वान आणि मोठी माणसं झाली